समस्या कुठून येणं जाणं करतात, काय सांगाल एकूण सविस्तर?
तर आम्ही रोज या बसस्थानकामधून बीडला येणं जाणं करतोय की काही खाजगी कामानिमित्त म्हणा किंवा शासकीय कामानिमित्त म्हणा, आमच्या गावाकडच्या पण भरपूर विद्यार्थ्यांना इकडे यावं लागतं कॉलेजसाठी. तर आम्ही ज्यावेळेस सकाळी इथं येतो किंवा पाऊस पडल्यानंतर इथं सगळा चिखल असतो, तर या ठिकाणच्या शासकीय असतील, प्रशासनामधील काही लोक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी ताबडतोब इकडं जातीनं लक्ष घालून या बसस्थानकाचं काम लवकरात लवकर करून घेऊन मार्गी लावावे व जी सर्वसामान्यांची किंवा आमच्या विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे ती ते या ठिकाणी थांबवावी, आमची एवढी एक मागणी आहे.
किती दिवसांपासून काम हे सुरू आहे, काय वाटतं एकूणच याविषयी, आणि आता चिखलातून प्रवास करावा लागतो?
हो, आता तर चिखलातून कारण हे असं असं झाल्यानंतर काही पर्यायच नाही. आता काय डोक्यावर आम्ही पाय घेऊन चालू तर शकत नाही त्या चिखलामधून, त्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये आम्हाला चालावं लागतंय. आणि जवळपास एक वर्षाच्या वर्ष पण उलटून गेला असेल तेव्हापासून हे काम चालू आहे बसस्थानकाचं, ते आणखी संत गतीनं चालू आहे. एवढीच आमची शासनाला किंवा प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला विनंती की तुम्ही इकडे जातीनं लक्ष घालून हे लवकरात लवकर सर्व दुरुस्त करून किंवा तिकडचं नवीन बसस्थानक सुरू करून आमची होणारी जी हेळसांड आहे ती हे करावी, बंद करावी.
खरं पाहिलं तर बीड जिल्हा राजकारणात अव्वल आहे, नेते मंडळी मोठ्या प्रमाणात, मात्र कुठेतरी प्रवासी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, याकडे दुर्लक्ष आहे का?
हो, तर नक्कीच त्यांच्यावरती थेट आरोप केला तरी तो चुकीचा ठर ठरणार नाही, कारण जर बघायचं जर झालं तर हा जिल्ह्याचा सगळ्याचा केंद्रबिंदू आहे बीड शहर म्हणजे बसस्थानक म्हणजे. तर या ठिकाणी शहरामधून सर्वत्र किंवा जिल्ह्यामधून या ठिकाणी लोक येत आहेत कामासाठी आणि त्यांची जर हेळसांड जर होत असेल तर एकंदरीत खऱ्या अर्थाने जर लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे म्हणता येईल या कामावर.
काय मागणी राहील?
मागणी एवढी एकच आहे की लोकप्रतिनिधींनी या याकडे लक्ष घालून लवकरात लवकर या ठिकाणची होणारी प्रवाशांची हेळसांड थांबवावी, बस.